भरधाव फोर्च्युनर कारने तिघांना उडविले;आई मुलगा अपघातात जागीच ठार. अपघातप्रवण क्षेत्रात गतिरोधक नसल्याने अपघाताची शक्यता. सार्वजनिक बांधकाम विभागाने गतिरोधक नसलेल्या जागी उपाययोजना करण्याची मागणी. शहादा शहरात डोंगरगाव रस्त्यावर भीषण अपघात. फॉर्च्युनर गाडीने एक महिला आणि मुलाला चिरडले. महिला जागेवर ठार झाली आहे आणि मुलाला उपचारास घेऊन जाताना मुलगा रस्त्यावरच दगावल्याची घटना घडली. कल्पना वाघ, भाविक नंदलाल वसईकर आणि आकाश गजानन वाघ हे बाहेर फिरायला निघाले असता डोंगरगाव रस्त्यावरील पटेल रेसिडेन्सीकडून भरधाव येणाऱ्या MH 15 JA 5055 या कारने रस्त्यावरून जाणाऱ्या कल्पना गजानन वाघ, वय 45 वर्ष, राहणार द्वारकाधीश नगर, जागीच ठार झाल्या, तर आकाश गजानन वाघ, वय 19 वर्षीय तरुण गंभीर जखमी झालाय. त्याला उपचारास घेऊन जाताना रस्त्यात दुर्दैवी त्याचा मृत्यू झाला. तरी त्याच्या परिवारातील निलेश गजानन वाघ यांच्या फिर्यादीवरून शहादा पोलीस ठाण्यात कार चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेमुळे वाघ कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. या घटनेमुळे डोंगरगाव रस्त्यावरील पायी फिरणाऱ्या नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. दरम्यान या हिट अँड रन प्रकरणी शहादा पोलिसांनी फॉर्च्युनर कार चालकाला अटक केली असल्याची माहिती मिळत आहे. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज अहिरे, नाशिक, शहादा, नवापूर.